नमस्कार, मी ज्ञानेश पाटील. आज आमच्या विक्रमगड तालुक्यातील अ, बाळापूर केगवा या गावातील अ, ग्रामपंचायतील हद्दीतील हा बुजाडेपाडा आहे. मागच्या वेळी अ, दोन तीन दिवसापूर्वी आमच्या संतोषने एक व्हिडिओ पाठवला होता आणि आमची लहान लहान अंगणवाडीत जाणारी पोरं ही रस्त्याने अ, प्र- ती जात होती, चिखलातून चिखल तुडवत जात होती. तो बघितल्यानंतर अतिशय मन हेलावणारी ही गोष्ट आहे. आणि अशा प्रकारचा जर आपण पंच्याहत्तर वर्ष देशाची स्वातंत्र्याची आपण साजरी केलीत आणि त्याच्यानंतर नरेंद्र मोदी सांगतात की देशातले अ, चौथ्या क्रमांकावर आपला देश आहे आणि माननीय अ, मुख्यमंत्री म्हणतायत की काही दिवसात आपण वन ट्रिलियन आपली इकॉनॉमी होते. मला एकदा त्या सगळ्यांना दाखवायचं आहे. अशा प्रकारचं असेल तर आम्ही टाळ्यांना तुमच्या थाळ्या वाजवून करू काय? इथल्या लोकांना जर त्यांच्या हक्काचे रस्ते मिळत नसतील, लहान लहान मुलांना शिक्षण घेण्यासाठी अशा चिखल तुडवत जावं लागत असेल तर कसलं काय घेऊन बसलात? अहो, या जिल्हा परिषदचा बांधकाम विभाग आहे. फक्त मार्च एंडिंगला यांच्या बॅगा भरून घेऊन जा घरी जाण्यासाठीच सगळं ठेवलंय का? यांची टक्केवारीच पोसायला ठेवलंय का? इथला ग्रामसेवक आहे, कोण आहे तो बघतोय. त्याच्यानंतर तुम्हाला अ, दाखवतो त्या ग्रामसेवकाची अवस्था. पाच वर्ष झाली याच्यावरती मातीकरण केलेलं आहे, त्याचे शासनाने पैसे खाल्लेत. मागच्या त्या सगळ्या हे दाखव, तिकडचे पाईप टाकलेत. हे पाईप कशाला टाकले? यांचं पण बिल काढून खाले असेल. यांच्या घरातून तर कोण आणून टाकणार नाहीये. माझा या ग्रामस्थांनी सांगितल्यानंतर जो विषय का हा रस्ता हा चार अ, गावांना जोडणार आहे मधल्या, आणि जर अशा प्रकारचे लोकांना मुलांना शिक्षणाचा असेल, लोकांना त्यांच्या अ, तालुक्यापर्यंत पोहोचायचं असेल तर किमान सुविधा मिळावी अशी त्यांची अपेक्षा आहे. या अधिकाऱ्यांनी आतापर्यंत काय केलंय, या जिल्हा परिषदकडे आहे की पीडब्ल्यूडीकडे आहे, याची तात्काळ तपासणी करतो. आणि खरंच सांगतो, या ग्रामसेवक जो पण असेल, मागच्या पाच वर्षातले जे पण असतील ते काय ह्या जिल्हा सोडून गेले नसतील. किमान एखादा रिटायर झाला असेल तर ठीक आहे. गाठ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी आहे. या रस्त्यात उभा करून या बसून तुम्हाला जर यांच्या समेत, या ग्रामस्थांच्या समेत नाही ठोकलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पदाधिकारी सांगणार नाही. धन्यवाद.